आरोग्य मंत्री तानाजी सावंत हे सध्या धाराशिव दौऱ्यावर आहेत मराठा आंदोलक सध्या आरक्षणासाठी आक्रमक आहेत गावागावात आंदोलनही सुरू आहेत शिवाय मुंबईला जाण्याचीही त्यांची तयारी सुरू झाली आहे अनेक ठिकाणी लोकप्रतिनिधींना गावबंदीही होते मराठा समाजाच्या रोषाला जावं लागलं होतं असा काहीसा प्रकार आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्याबरोबरही झालाय धाराशिव जिल्ह्यातील कौडगाव इथं मराठा आंदोलक एकत्र जमले होते याच मार्गावरून जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचा ताफा जाणार होता हा ताफा गावातून जात होता त्याचवेळी आंदोलकांनी तो अडवला जोरदार घोषणाबाजीही केली मराठा आंदोलकांना पाहून मंत्री तानाजी सावंत यांनी आपला ताफा थांबवला आणि ते गाडी गाडीखाली उतरले त्यानंतर भर रस्त्यात काय झालं पहा दोन महिने काल ची पडळकर म्हणताय मराठ्याचा बाप भुजबळ चुकीचं वाक्य आहे का नाही साहेब या गोष्टीचा कुठेतरी विचार झाला पाहिजे साहेब करतो ठीक आहे शांत कसं असतं काही गोष्टी आपल्याला आमचं केलेला आहे तुम्ही कुटुंबाला केलेला मदत त्यासाठी म्हणजे तुम्ही आदरपूर्वक आम्हाला वाटत नसलं कायचं मग साहेब कायच्या मुलावर व्यक्त झालं पाहिजे महाराजांनी आपल्याला जे शिकवलं आहे काही गोष्टी जर मिळवायच्या असतील तर काय वेळ आलाय साहेब मजा झाली साहेब आम्ही आम्ही साक्षीदार नाही का तेच झाले त्याच्यात कुठला महाराजा आला मोर्चे निघाले साहेब साहेब ऐकून घे ना आणि त्याच्यानंतर आता शंभरी गेले कोण आपली आपण फक्त चाळीस पंचेचाळीस केलं बरं सगळ्याचे कुटुंब जाऊन मी बघतोय काय चाललंय तुझं तुझं कोण आहे तुझं कोण आहे लग्नाला कोण आले का तुझ्यातलं घरातलं काय चाललंय तुझं जगतोय कसं केली का चौकशी कुठल्या मराठी नेत्याने आतापर्यंत या शंभर दोडशे पोरांची मला काय करायचं मी करतोय पण ह्या गोष्टी सुद्धा आपण आपापल्या पद्धतीनं आपलं हे लक्ष विचलित करण्यासाठी चाललेलं असतं आपलं लक्ष नाही विचलित साहेब ना, साहेब मारलं काय लक्षात आलं का आपल्या भावना भडकू द्यायच्या नाहीत आपल्या पोरांचं जे उद्या पुन्हा भविष्य आहे उद्या एखादा गुन्हा दाखल झाला ह्याला कुठे नोकर लागणार ते आडवलं त्याचा लालशाला आई घेतली नाही ह्याच्या करिअर न पुन्हा ते होऊ देत नाही आपल्याला सदर मार्गाने आपला लढा चालू ठेवायचा सरकार साहेब काय बोषल तिथं करू ना असं आहे का त्याची चर्चाच केली पाहिजे एक कागद आता की बाबा आम्ही नेत्याने बोमत आलं पाहिजे मग ते झालं आम्हाला जे करायचं आम्ही करतोय तुम्हाला फक्त सांगत नाही हाच तेचला भाग आहे तुम्ही तुमच्या मार्गाने करताय आम्ही आमच्या मार्गाने प्रत्येक मराठा आमदार त्या पद्धतीने करतोय ह्याचा अर्थ मराठा आमदार बोलत नाही म्हणजे तो गप्प बसला असं म्हणायचं आहे का त्यांना भावना नाहीत का सगळ्याला भावना आहेत तुम्ही बोलता म्हणून तुमच्या भावना कळतात आम्ही बोलत नाही म्हणजे आमच्या भावना नाहीत का हा फरक आहे त्याच्यामुळं आपल्या पोराचं सलगशीर मार्गानं कुठलंही त्याचं करिअर बरबाद होऊ द्यायचं नाही पण आपला लढा आपल्याला सोडायचा आंदोलकांच्या प्रश्नांची उत्तरं देत असताना आणि आरक्षणाचं आश्वासन देताना मंत्री तानाजी सावंत मार्गस्थ झाले मात्र त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर आता जोरदार व्हायरल झालेला आहे लोकमत डॉट कॉम साठी धाराशीहून रामेश्वर शिंदे यांचा हा रिपोर्ट